फोन वाजतोय ना, फोन बघायचा ना.
बघ ना तुझं तुझं माझं काम चालू आहे इथं.
किती वेळ झाला फोन वाजतोय, फोन उचलायला पण येणार. हॅलो, हा बोला ना ताई.
हॅलो हॅलो वहिनी, मला आहे ना आजच्या आज तुमच्या घरी यायचंय. मला इथं अजिबात राहण्याची इच्छा नाहीये.
का हो, काय झालंय?
नाही, काही आता विचारू नका. मी आजच्याच घरी येणार आहे. मला अजिबात इथं राहण्याची इच्छा नाही. ह्याच्यासोबत अजिबात राहण्याची इच्छा नाही माझी.
हो का, बरं बरं, मी एक काम बरं मग ताई तुम्ही या तुमच्या भावासोबत, मी पाठवते त्यांना. हा हा.
हा, थांबा जरा. माझ्या भावाचं घर खूप मोठं आहे, मला तिथं काहीच कमी पडणार नाही. मी चालले आता इथून.
नवऱ्याला कसं बोलतात, ह्या फोन चालू आहे तरी पण असं बोलतात, त्यामुळे नवरा बायकोचं भांडण झालं असेल. यांना जाऊन सांगते आता. आली होय ताई,
हो, आले आले. हे जरा बॅग ठेवा.
हे घ्या पाणी, पाणी घ्या आणि बसा शांत जरा.
काय सांगू वहिनी, मी आता पुन्हा त्या घरी कधीच जाणार नाही बरं का. मी सांगून ठेवते, माझ्या भावाचं घर म्हणजे माझंच घर आहे. मी इथंच राहणार आहे आता. अजिबात त्या घरी जाणार नाहीये.
बरं बरं, पिया पाणी पिया. एक काम करते, ह्या तर ताई काय काय सारख्या नाहीयेत, ह्या तर चांगल्या फटके घालूनच बसल्यात. त्यांनाच बोलून बघते काय म्हणतात ते. नवऱ्याचं घर सोडून यायचं म्हणजे काय उगा आहे का? मग आता म्हणतात की जायचंच नाही. ओ ऐका ना, ते ताई म्हणताय की आता मला जायचंच नाही म्हणून म्हणताय, तुम्ही काय बोलतच नाही त्यांना.
का तुला काय जड झाली का ती?
अहो मला जड नाही झालेले, आपण नवऱ्याचं घर सोडून आलेत ना म्हणून म्हणते तुम्हाला.
असू दे ना, येऊ दे, राहू दे चार दिवस.
आठ वाजायला आल्यात तरी काय ह्या ताई उठत नाहीयेत. यांच्या भावाला सांगलं तर भाऊ तर काय ऐकत नाहीयेत. एक कामच करते आता, बहीण भावाला काय बोलतच नाही, माझंच काहीतरी डोकं चालवते. तो तर काय ह्या जाणार नाही त्यांच्या घरला, तसंच करते आता.
का हो वहिनी, फॅन बंद केला?
हा उठा ताई, आता टाइम झालाय, आता आठ वाजले, काम पण आहेत दुसरे. ते कोणाला करायला नको, बहिणीला पण नको आणि भावाला पण नको. भावाला जर म्हणलं की बहिणीचा तर लय राग येतोय, काम करायला नको आणि तर राहायला पाहिजे त्यांना. एक कामच करते आता, भांडीवालीला पण बंद करून टाकते आता, तसंच करते आता.
काय हो वहिनी, आज भांडे वाली आली नाही का?
काय भांडेवालीला आज बंद केले आजपासून, नाही येणार आहे भांडेवाली. आपण दोघे दोघे असताना भांडेवाली कशाला लागते? अगं बाई, फोन कोणाचा वाजतोय? सरांचा फोन कसं काय? हॅलो, हा बोला ना सर. चिकूला का? बरं बरं, हो हो येऊन घेऊन जाते मी. नाही नाही मी येते घ्यायला. हो हो आले आले, पाच पाचच मिनिटात आले. हो हो.
बाई, शाळेतलं फोन आला म्हणल्यावर पोराला घ्यायला जावंच लागते. एक काम करते ताई, तुम्ही एक काम करा, तेवढं भांडे घासून घ्या आणि भाकरी पण करून घ्या आणि ती कारल्याची भाजी तेवढी करून घ्या. सकाळचा स्वयंपाक तुम्ही करा, संध्याकाळचा स्वयंपाक मी करते. तसं बी आता तुम्ही इथंच राहणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही घरातलाच मेंबर झाल्या, तुम्ही काय पाहुणे रावळे नाहीये. संध्याकाळचा स्वयंपाक मी करून घेते, आताचा स्वयंपाक सकाळचा तुम्ही करून घ्यायचंय. करून घ्या, मी संध्याकाळचा स्वयंपाक करते, मला बाहेर जायचंय, तेवढेच कामं नाहीत मला पण.
हा बरं बरं वहिनी. बाई, मी माझ्या घरीच बरी होते राव, मला तर लय वैताग आला इथं राहून. आता एक काम करते, ह्यांनाच फोन करते. हॅलो, अहो अहो ऐका ना, अहो माझं चुकलंच बरं का, तुम्ही याल का मला घ्यायला? मला घरी यायचं आपल्या. हो लवकर या.
आता या बाईच्या डोक्यात खटकले जरासं. मी सांगितलं तेव्हा तर लय राग आलेलं भावाला पण बहिणीला पण. आता जरासं चांगलं शॉट लागलाय डोक्याला. बरोबर आहे ना मित्रांनो, सणावाराला भाऊ महत्वाचा, पण सोन्यासारखा नवरा सोडून माहेरात राहणं चुकीचंच ना? नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.